आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरला पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्याला काल तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तब्बल महिनाभर पोलिसांना गुंगारा देणाऱ्या कोरटकरनं पोलीस कोठडीत गेल्यावर मात्र फोन आपणच केल्याची कबुली दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कोरटकरची ही कबुली त्याला शिक्षा देण्यासाठी पुरेशी असणार आहे का? पाहूयात हा रिपोर्ट. इंद्रजित सावंतांना फोन मीच केला होता. ऑडीयो क्लिपमधील आवाज माझाच आहे. हा जबाब आहे प्रशांत कोरटकरचा. तोच प्रशांत कोरटकर ज्यानं इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकी दिली आणि ही धमकी देताना छत्रपती शिवाजी महाराजांचाही अवमान केला.
त्याचा हा जो जबाब आहे तो इन कॅमेरा व्हायला पाहिजे. म्हणजे पोलीस प्रशासनाने त्याचं हे जे काही म्हणणं आहे, त्यानं जे जबाब दिलेला आहे, त्यानं मान्य केलेलं आहे, ते कॅमेऱ्यासमोर येऊन दिलं पाहिजे. आम्ही सुद्धा काल लेखी पत्राद्वारे इंद्रजित सावंत साहेब असतील किंवा आमचे वकील जे आहेत त्यांच्या सहीने एक पत्र दिलेलं आहे की प्रशांत कोरटकरला ज्या ज्या ठिकाणी पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात येईल त्या त्या पोलीस कोठडीच्या बाहेरचं सी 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 फुटेज हे आम्हाला मिळालं पाहिजे.
इंद्रजित सावंत यांना गेल्या महिन्यात प्रशांत कोरटकरनं फोनवरून धमकी दिली. या धमकीची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यावर प्रशांत कोरटकर गायब झाला. त्यानं अटकपूर्व जामीनही मिळवला, पण हायकोर्टात त्याला दिलासा मिळू शकला नाही. त्यानंतर पोलिसांनी तेलंगणामधून प्रशांत कोरटकरला अटक केली. बुधवारी प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलिसांनी कोरटकरची चौकशी केली आणि सूत्रांच्या माहितीनुसार प्रशांत कोरटकरनं पोलिसांना सांगितलं, होय, तो फोन मीच केला होता. माझा फोन हॅक झालेला नव्हता. मी फोनमधला डेटा डिलीट केला. मी चेन्नईला पळून जाण्याचा प्रयत्न केला. चौकशी दरम्यान फॉरेन्सिक टीमनं कोरटकरच्या आवाजाचे नमुनेही घेतलेत.
कोरटकर सापडला, पण किती दिवस आत राहिले आणि त्याला शिक्षा काय होईल याच्याबद्दल काही नाही आहे. सोलापूरकर अजूनही मस्तीमध्ये फिरतोच आहे, त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाही आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सुरूच आहेत. नागपूरमध्ये दंगल झाली, मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या नागपूरमध्ये जातीय दंगल झाली. खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करतायत केविलवाणा, तारेवरची कसरत त्यांना करायला करायला लागते.
कोरटकरची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यावर तो गायब झाला होता. त्याच्या पत्नीनं त्याचा फोन पोलिसांना आणून दिला. मात्र त्याआधी फोनमधला सर्व डेटा डिलीट करण्यात आला होता. ऑडिओ क्लिपमधला आवाज आपला नाही असा दावाही कोरटकरनं केला होता आणि त्याच आधारावर कोरटकरनं अटकपूर्व जामीनही मिळवला होता.
त्या संदर्भामध्ये उद्याच्याला जो कुणी दोषी असेल त्याला पकडून त्यांनी गुन्हा कबूल केलेला असेल तर पुढं कशा पद्धतीनं केस ही कागदपत्र तयार केली जातील, न्याय व्यवस्थेच्या समोर मांडली जातील आणि दोषी असेल त्याला शासन केलं जाईल.
आता पोलिसांच्या कोठडीत मात्र कोरटकरनं फोन केल्याचंही मान्य केलंय आणि आवाजही आपलाच असल्याचं मान्य केलंय. पण पोलिसांपुढे दिलेली जबानी कोरटकरनं कोर्टात दिली तरच त्याला शिक्षा होऊ शकेल. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.